नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. देशात सर्वत्र समान नागरी कायद्याची मागणी होत असताना आसाममध्ये त्या दृष्टीने पाऊल उचललं गेलंय. आसाम सरकारने राज्यातील मुस्लिम विवाह आणि घटस्फोट कायदा एकोणीसशे पस्तीस रद्द केलाय. मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. आता राज्यातील सर्व विवाह विशेष विवाह कायद्याअंतर्गत होणार आहेत. राज्यमंत्री जयंत मल्ला बरुआ यांनी समान नागरिक संहितेच्या दिशेने एक मोठं पाऊल उचललंय. यामुळे राज्यात होणारे बालविवाहही थांबतील. आम्ही समान नागरी संहितेकडे वाटचाल करत आहोत. या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. आता आसाममध्ये मुस्लिम विवाह किंवा घटस्फोटाची नोंदणी केली जाणार नाही. ते पुढे म्हणाले की आमच्याकडे विशेष विवाह कायदा आहे, त्यामुळे त्या कायद्याद्वारे सर्व प्रकरणे निकाली काढावीत अशी आमची इच्छा आहे. आता मुस्लिम विवाह आणि घटस्फोटाची नोंदणी जिल्हा आयुक्त आणि जिल्हा निबंधक यांच्यामार्फत केली जाणार आहे. या घटस्फोट नोंदणी कायद्याअंतर्गत जे काम करत होते त्यांना काढून टाकलं जाईल आणि त्या बदल्यात त्यांना प्रत्येकी दोन लाख रुपयांची एक रकमी भरपाई दिली जाईल. All India United Democratic Front म्हणजेच ए I U D एफचे प्रमुख मौलाना बदरुद्दीन अजमल यांनी सरकारच्या या निर्णयावर आक्षेप घेतला. बहुपत्नीत्व केवळ मुस्लिमांमध्येच नाही तर इतर समाजातही आहे असं ते म्हणाले. केवळ मुस्लिमांना टार्गेट करणं हे योग्य नाही. दोन हजार तेवीस मध्ये मुख्यमंत्री शर्मा म्हणाले होते की आमची भूमिका स्पष्ट आहे, आसाममध्ये बालविवाह थांबले पाहिजेत. बालविवाह विरोधात नवा कायदा आणण्याबाबत आम्ही चर्चा करत आहोत. दोन हजार सव्वीस पर्यंत आम्ही बालविवाह विरोधात नवीन कायदे आणण्याचा विचार करत आहोत, ज्यामध्ये तुरुंगवासाची शिक्षा दोन वर्षांवरून दहा वर्षे केली जाईल असं सुद्धा ते म्हणाले.